हाय सगळ्यांना नमस्कार. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले आहेत बारा, I think साडेबारा वाजलेत बरं का. तर सकाळी सातला आलेली होती शॉपमध्ये. सध्या शॉपचा सगळा लोड आपण हँडल करतोय बरं का. आणि डेअरी व्यवसाय मला एवढं कधी कॉन्फिडन्स नव्हता की मी एकटी डेअरी व्यवसाय हँडल करेल, पण खरंच मी खूप छान पद्धतीने डेअरी व्यवसाय हँडल करते. सुरुवातीला कॉन्फिडन्स थोडा लूज होता. लूज म्हणजे थोडंसं वाटायचं की हा की आपण हिसाब किताब कसा करू, कस्टमरसोबत संवाद कसा. हा दिवसभर असायचे पण दिवसभर गर्दी खूप कमी राहायची. तर फॅट मशीन वगैरे क्लिनिंग, लोकांचा एस एन एफ काढणे, फॅट काढणे, कुणाचं किती, परत हा वजन करणे, खूप सगळं काही शिकले मी. त्याचे व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. I think मी उद्या सकाळी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करेन बरं का, की हा वजन काटा वगैरे लिटरमध्ये कसा करायचा, ही मशीन क्लिनिंग कशी केली जाते, किंवा पहिला फॅट काढताना पहिल्यांदा स्टेरर केला जातो, त्याच्यानंतर आपण फॅटला म्हणजे वर्किंगला, आणि त्यात वर्किंगमध्ये काय असतं मशीनमध्ये, तर पहिल्यांदा काऊ असतं, नंतर म्हणजे त्यात पण स्टेप बाय स्टेप आहेत बरं का. ते व्हिडिओच्या थ्रू सांगेन. पहिल्यांदा काऊ मिल्क येतं, नंतर बफेलो बफेलो मिल्क आहे ते वर्किंग करावं लागतं. तर भरपूर काय काय आहे ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आता घरी जायचं आहे, खूप भूक लागले, बहीण आली माझी घरी. आता तिनं मस्त अशी मिसळ बनवले, ते तुमच्यासोबत शेअर नक्की करते. तर चला, तर सध्या मी आता घरी जायला निघाले. तर हे सगळे फ्रीज मला बंद करायचे. तर आता हे टाक्या वगैरे क्लिनिंग करून घेतले. दूध संपलं की एक मला एक सवय आहे, घरात पण चांगल्या सवय आहेत आणि शॉपमध्ये पण. आपलं दूध संपलं किंवा जेवण झालं की भांडी वगैरे कसं घासतं, तसं हे दूध संपलं का आपल्या हे टाके आहेत ना क्लीन करण्याचं पहिलं काम मी करते बघा. क्लीन करून ठेवल्यास सुकायला चालेल, जेणेकरून असं वास वगैरे दुधाचा तुम्हाला माहीतच आहे किती येतो ते वास वगैरे येऊ नये म्हणून हे दोन ठेवलेत आहे आणि उघड्या करून ठेवलेत. परत एकदा आपल्याला पाणी मारायचं आहे बरं का, थोडंसं पाणी वगैरे राहिले आणि इकडं, कारण इकडं दूध आहे तर दूध थंड झालेलं आहे, त्यामुळे त्याचं पाणी इकडं थोडं बहुत दिसतंय, त्यामुळे तुम्हाला असं धुतल्यागत वाटत असेल. हे पाणी बघू शकता तुम्ही. तर आपला फ्रीज थंड आहे बरं का, हा हे चिलिंगवाला फ्रीज आहे बरं का, आणि ह्याला दोन कप्पे आहेत. तर आता आपल्याला घरी जायचं आहे, कारण आता हे फ्रीज बंद करून जाणार आहे मी, कारण कशाला सकाळपासून फ्रीज चालू आहेत, लाईट जास्त वेस्ट नाही करायची. आणि वातावरण एकदम गरम नाही, थंड आहे, त्यामुळं हे जे कोल्ड्रिंक आहे जेवढं त्याला टेम्परेचर पाहिजे कुलिंगचं ते भेटलेलं आहे, त्यामुळे जास्त थंड करून पण काहीच फायदा नाही. तर शिवांश, ए शिवांश, जेवण केलं का? काय खाल्लं सांग? आ?
काय खाल्लं?
मिसळपाव.
मिसळपाव. मोबाईल थांब, मोबाईल बघायचा चालू आहे.
एक काढला एक घेतो, एक काढला एक घेतो. आता टेन्शन नाही. कसं मग मम्मीकडे आता दोन फोन आले तर त्यातला मम्मीला एक हातात नाही घेतला तर दुसरा पिशवीत काढून घेतला.
अगं खाली किती राडा आणि कसला वेळ.
त्याला काय होतंय, राडा राडा रोजच घरात आहे. खाल्ला पोरा. ए पावभाजी कशी झाली रे?
एकदम चांगली.
अयो दूध आणायचं होतं अगं, दूध राहिलं की.
बया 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 बया.
दोन्ही काढलेलं आहे. तर मी घरी कमी असते, शॉपमध्ये जास्त आहे. आणि ही आहे आपली बहीण. तर ही बहीण आहे बरं का, सगळी कामं माझी केलेली आहेत बरं का. तर असं कधी नव्हतं की आयतं खायला भेटेल, पण बहिणीमुळं खायला भेटलं.
अयो बहीण किती
काल पण तिनं मस्त जेवण वगैरे बनवलं होतं. हे आहे शिवांश, सक्षम. परी इकडे बघ, हाय कर सगळ्याला.
ही परीला इडी आहे.
ए तसं म्हणून ये.
दोन ताट.
ही कोण आहे? तुझं नाव काय? समीक्षा.
राधिका.
सांग ना.
समीक्षा.
समीक्षा नाही. ए उजा, तूप जास्त निघायला पाहिजे की ग. हा बरं चल जेव. ए तेल केलं काय ग? हा तर चला, आमच्या घरात भरपूर गोंधळ आहे सगळ्यांचा, तर जेवण करून घेऊया. तर इथं माझ्या बहिणीने मिसळपाव बनवलेला होता आणि मला सकाळी सातला जावं लागते. तिला म्हणलं स्वयंपाक वगैरे अजिबात काय बनवू नको आणि फक्त मिसळची भाजी बनवून ठेव आणि मी सक्षमजवळ पाव पाठवून देते. तर सक्षम आलेला होता शॉपमध्ये, मग त्याच्याजवळ होते मी पाव वगैरे पाठवून दिला होता. आणि माझ्या बहिणीने खरं सांगते, मिसळपावची जी भाजी असते ना इतकी छान बनवलेली होती. आणि कसं असते की स्वतःच्या हातचं रोज रोज खाऊन मला कंटाळा भरपूर आलेला होता. आणि ती माझ्या घरी आली होती, मी तिला करून घालायचं तर आमचे ह्यांनी बाहेर असल्यामुळे कसं झालं की लवकर जावं लागतं शॉपमध्ये. आणि त्यात कसं बहीण म्हणली की नाही दिदे तू आज थोडंसं लेट झोप, म्हणजे उशिरा उठ, जेणेकरून, कारण रोज शॉपमध्ये जावं लागतं, त्यामुळे साडेपाचला उठावं तेव्हा स्वयंपाक वगैरे सगळी कामं करून जावं लागतं. ती म्हण माझी बहीण म्हणली की नको दिदे तू थोडासा उशिरा उठ, आज काही जास्त लोड नाही स्वयंपाकाचा. त्यामुळे मग लेट उठले होते, फक्त देवपूजा वगैरे झाडून वगैरे काढलं, चहा वगैरे पिले आणि मी गेले होते. तर कसं असतं की काही नंतर बहिणीच्या जीवावर पण आयतं खायला भेटतं बरं का. आणि ते माझ्यासोबत झाले, कारण जास्तीत जास्त मला आईच्या घरी पण जाता येत नाही. डेअरी व्यवसाय व्यवसाय असल्यामुळे ना की असं शॉप आमचं बंद कधीच सुट्टी नसते. आणि त्यात कसं असते की बंद ठेवला का आपला लॉस होतो वगैरे असं असतं, त्यामुळं असं झालं होतं. तर भूक लागल्यामुळे आणि मला सकाळचं जेवण आणि त्यामध्ये मला दुपारचं जेवण करायलाच एक दीड वाजले होते आणि इतकी भूक लागली होती, त्यामुळे मस्त असा ताव मारला. आणि आमच्या मस्त मस्त कॉमेडी वगैरे गप्पा पण भरपूर चालू होत्या. आणि त्यात आमचं सक्षमला ना कॉमेडी करायची थोडी सवय आहे बरं का.
तो म्हणायचं, मम्मी मावशी घरी आले, तू शॉपमध्ये असते तर काय करणार, अडचण असल्यानंतर असंच असते. आणि परत आम्हाला जायचं होतं शॉपिंगसाठी, कारण ते बहीण माझी पुण्याला जाणार होती आणि माझे पप्पा आले होते शॉपमध्ये, सक्षम शॉपमध्ये पाठवून दिलेला होता. आणि चाललो होतो कपडे वगैरे घेण्यासाठी, थोडीशी खरेदी करायची होती, कारण तिकडं जायचं म्हणल्यानंतर तर खरेदी वगैरे करण्यासाठी गेलो होतो. तर माझी बहीण पुण्याला राहते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब जर नसेल करत तर नक्की प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर माझी बहीण कशी आहे, आमच्या दोघीची जोडी, आम्ही दोघींनी मॅचिंग मॅचिंग कपडेसुद्धा घातलेले होते, की असं सांगू नाही पण असं अंदाजे घातले होते. पण दोघी, तिनं साडी घातली, मी ड्रेस घातला, मॅच झाला. आणि ही आहे आमची चिल्लर पार्टी. आणि कधी माझ्या बहिणीने कॅमेरा फेस केला नव्हता यूट्यूब व्हिडिओमध्ये माझ्यासोबत, फर्स्ट टाईम केला होता. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओचा एंड करते. बाय.